राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात एक अतिशय प्रगतिशील, सर्वसमावेशक, सर्वजन हिताय सर्वजन सुखाय अशा प्रकारचा अर्थसंकल्प हा त्यांनी सादर केला आहे. आणि विशेषतः शेतकरी, महिला, युवा, मागासवर्गीय अशा सगळ्या घटकांना समर्पित अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. उद्धवजी म्हणाले हा थापांचा अर्थसंकल्प आहे. हा थापांचा नाही, हा आपल्या मायबापांचा अर्थसंकल्प आहे. कारण शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेणारा, कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला मदत करण्याचा निर्णय घेणारा, महिलांकरता विविध योजना आणणारा, युवांना रोजगार देणारा अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. आताच विरोधी पक्षाचे लोक या ठिकाणी बोलत होते आणि आम्ही टेलिव्हिजनवर बघत होतो, त्यावेळी त्यांच्या बोलण्यात जोर नव्हता, त्यांच्या चेहऱ्यावर नूर नव्हता, चेहरे उतरलेले होते आणि केवळ टीका ते करत होते. पण मला असं वाटतं हा अर्थसंकल्प Maharashtra मध्ये एक नवीन इतिहास तयार करणारा आहे आणि म्हणून यावर सविस्तर प्रतिक्रिया माननीय अर्थमंत्री देखील देणार आहेत, माननीय मुख्यमंत्री देखील देणार आहेत. मी केवळ एवढंच सांगतो, या अर्थसंकल्पामध्ये जे जे आम्ही कबूल केलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट त्या त्या विविक्षित वेळेमध्ये आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि अर्थसंकल्प म्हणजे हा निवडणुकीचा अर्थसंकल्प नाही, तर हा निर्धाराचा अर्थसंकल्प आहे, हे आम्ही निश्चितपणे दाखवू.
रोजच्या धावपळीमुळे आपल्याला आपल्या स्किनची काळजी घेणं पॉसिबल होत नाही, त्यामुळे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशनची गरज असते. याकरिता आम्ही आलोय नवी पेठेतील हबीब्स येथे. आम्ही आज ट्राय करणार आहे ultimate hydrating facial. Ultra hydration तुमच्या स्किनसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. यामुळे तुमच्या स्किनचं हायड्रेशन वाढतो आणि तुमची स्किन ब्राईट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरचे फाईन लाईन्स आणि पोर्स कमी होतात व तुमच्या त्वचेची रचना चांगली राहते. याच्या असंख्य बेनिफिट्समुळे तुम्ही हे फेशियल नक्की ट्राय केलं पाहिजे. हेअर डॅमेज पासून वाचण्यासाठी स्प्लिट एंड्स रिमूव्हल ट्रीटमेंट सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. याचबरोबर बॉटॉक्स, केरेटिन, स्मूथनिंग सारखे अनेक ट्रीटमेंट तुम्हाला करून घेता येईल.
आणि दुपारी 1 ते 5 दरम्यान तुम्हाला हॅपी आवरचा लाभ घेता येईल. आणि यांच्याकडे तुम्हाला फक्त आणि फक्त 199 मध्ये हेअरकट करून मिळेल. आत्ताच हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या फ्रेंड्सला शेअर करा आणि तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या आपल्या नवी पेठेमधील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये.